नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रीयन ट्रेडिशनल पारंपरिक ठुशी, 1 ग्रॅम मायक्रो पॉलिश, उत्तम दर्जाची क्वालिटी, फक्त आणि फक्त बाबा ज्वेलर्समध्ये. पत्ता तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही ऑफलाईन येणार असेल तर ऑफलाईन येऊ शकता. प्राईससुद्धा दिलेली आहे. ह्याच्या पुढच्या पण आपल्याकडे उपलब्धता आहे. 3000, 4000पर्यंत आपल्याकडे ठुश्या उपलब्ध आहेत. आता सध्या तुमच्यासमोर मी कमी रेंजमधली बेस्ट क्वालिटी दाखवते. ह्या क्वालिटीनंतर फक्त आणि फक्त सोन्याचीच क्वालिटी येते. ह्यासाठी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. एकदा बघाल, एकदा गळ्यात घालाल तर तुम्हाला वाटेल की मी सोन्याचीच ठुशी घातली काय. मी सांगतोय खात्रीशीर, क्वालिटी उत्तम असली तरच आपण विक्रीला पाठवतो, तरच आपण विक्रीला ठेवतो, त्याच्याशिवाय आम्ही ठेवत नाही. उत्तम दर्जाची क्वालिटी हीच आपलं गुणवत्ता. तर मोबाईल नंबर दिलेला आहे. ऑफलाईन, ऑनलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही येऊ शकता. काही मी नेहमी ठुशेच्या वारंवार वेगवेगळे प्रकारचे डिझाईन्स उपलब्ध केलेले आहे ती तुमच्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून. आज सुद्धा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर उत्तम दर्जाची क्वालिटी. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी ऑलमध्ये वाजवा. भेटूया नंतर नवीन व्हिडिओसोबत. बाकी तुम्ही इंस्टाग्राम, फेसबुक पेजवरती सुद्धा जाऊन फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.